अमरावती जिल्ह्यातलं लाखनवाडी गुणवंता बाबाचं सुप्रसिद्ध ठिकाण आहे. अमरावती जिल्ह्याशिवाय आजूबाजूच्या दहा बारा जिल्ह्यातले लोकही गुणाबाबाच्या दर्शनासाठी दर्शनासाठी येतात. अवलिया असणारे गुणवंता बाबा सारा इकडे प्रसिद्ध आहे. गुणाबाबाचं एक खूप सुंदर गाणं लिहिलं होतं, जंगलातल्या गुणाबाबा.
दीपक गवई.
दीपक भाऊ गवई नावाचं व्यक्तिमत्व माझ्यासोबत हा ते व्यक्ती आहे. म्हणजे कलाकाराची आज काय परिस्थिती झाली आणि एकदा का माणसाची लाईनदोरी चुकली की माणसाच्या जीवनाचा सत्यानाश होते, असे दीपक भाऊ. आणि दीपक भाऊचा मला अभिमान आहे. दीपक भाऊ आल्याबरोबर मला ओळखलं, अरे बोला म्हणे ताळे साहेब. ते ताळे साहेब म्हटलं त्याला माहित आहे मी पत्रकार आहे. इतक्या गर्दीत माझ्यासोबत दीपक भाऊ Gavran ninety मी मा पद्धतीतून स्वागत करतो. ते डबल तुमच्या तोंडातून एकदा गाणं ऐका की जंगलातल्या गुणाबाबा कसं होतं तो. हा.
आम्ही आमचे तर आमचे भाऊ आहेत, चरण आहेत.
हे सोडून द्या, हे सोडून द्या. हा, बोला. हा, हे सोडून द्या तुम्ही, हे सोडून द्या.
हा, आम्ही बाबासाहेब राहिलो बचपनापासून.
बोला. हा.
लग्न केलं आणि आम्ही बाबासाहेब राहिलो.
हा.
कवठ्या घोडगाव गोड्या दुसरे लोक बघतात आम्हाला.
गुण गुणाबाबा सोबत.
बाबासाहेब राहिलो पुरं घोडगाव गोडा विकते आणि पुरं लाखनवाडी विकतो, करंजगाव विकतो, तळेगाव मोहना विकतो.
हा. हं, हं,
आणि बाबासाहेब राहिलो बचपनापासून. लग्न नाही केलं अजून, काहीच नाही लावली. पण बाबांना मला पाणी मागितलं जंगलात, अं, जेवण मागितलं, पाठीवर उचललं त्यांना. मी लहान होतो, मी वडिलांना सोडून दिलं होतं. मोठी कहाणी आहे.
हं,
त्या काळामधला इतिहास असा होता की त्या काळामध्ये बाबाला कोणी ओळखत नव्हते, नाही ओळखते.
हं. नाही.
आता लोक खूप ओळखून राहिले फालतूचे लोक. त्या काळामध्ये बाबाला ओळखी नाही कोणी.
हा.
तर मी त्यावेळेस भजन दिलं होतं.
हा.
एक गरीब माणूस आला, लढत होता की माझी बा गरिबी आहे आणि मी मला कोणी सहारा नाही.
हं, हं.
बाबा सगळं त्यावेळेस लोक येत जात काही.
हा.
तर त्यावेळी चप्पल पायामध्ये आला बिचारा, थांबला.
हं. गाणं म्हणा ते आता, भजन म्हणा.
त्या भजन दिलं होतं कोणतं?
हा.
हम्म जंगलातल्या गुणा बाबा. हम्म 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 हम्म. ते काय नेटवर आहे, युट्यूबवर आहे, पुऱ्या भारतात नाही आहे ते गाणं.
हो हो. हो.
खोटं नाही बोलत भाव.
आता पूर्ण गाणं म्हणा चला.
हो, वा, वा.
हा म्हणा.
ते
हो म्हणा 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 ना, म्हणा ना. तुम्ही इकडे तिकडे लक्ष नका देऊ, गाणं म्हणा.
दीपक भाऊ आहे.
हा म्हणा म्हणा.
तुमचं गाणं भाव.
म्हणा म्हणा.
वा वा वा. हम्म जंगलातल्या गुणा बाबा गरीबाला तू पावशील काय?
हम्म,
जंगलातल्या गुणा बाबा गरीबाला तू पावशील काय? तुझ्या गावी नाही आलो, हो तुझ्या गावी नाही आलो, तुझ्या गावी नाही आलो, तू माझ्या स्वप्नात येशील का?
हम्म.
जंगलात कसा भाऊ आपलं गाणं?
हो हो, मस्त मस्त, एक नंबर.
हा, म्हणा पुढे म्हणा.
भाऊ भाऊच गाणं आहे, तुम्ही तुम्हीच काढलं समजा.
हा. म्हणा म्हणा हा.
ज- जंगलातल्या गुणा बाबा गरीबाला तू पावशील का?
हम्म.
आपले भक्त गरीब होते त्या काळी.
हो, पुढे म्हणा, पुढे म्हणा.
जंगलात जंगलाने फिरत.
तुम्ही हात पाय नका हालू, जाग्यावर उभे राहा ना.
गोष्ट सांगतो, आपले भक्त गरीब होते.
हा. तुम्ही पुढे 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 एकाच जाग्यावर उभे राहा फक्त. हा, म्हणा.
कांदा भाकर गुणाबा गरीब होता.
हा.
कांदा भाकर आपल्या कसं आपले बा मराठी लोक, अरे कांदा भाकरीची आपले मराठी लोक, कांदा भाकरीची शिदोरी बाबा आणावे तुझला वाटे, त्या वडाच्या झाडाखाली, त्या वडाच्या झाडाखाली पावे तुला वाटे, तुझ्या इथे पावे तुला वाटे, मनाची माझ्या तू बाबा इच्छा पूर्ण करशील का?
हा. हा. हम्म. हम्म. हम्म.
तुझ्या गावी नाही आलो, तुझ्या गावी त्याच्या गुण भाऊ वाटलं.
हो, चालू ठेवा तुमचं. याला त्याला गुणवंत बाबा नंतर म्हणजा.
हो, तुझ्या गावी नाही आलो, तू माझ्या स्वप्नात येशील का?
हा.
जंगलातल्या गुणा बाबा गरीबाला तू पावशील. दिन सोमवार तुझ्या नामाचा उपवास मजला घडते, आठवण येता त्या जंगलातली असरू नैना येते, आठवण येता त्या जंगलातली असरू होत असरू नैना येते.
हा.
दास दीपक म्हणे बाबा माझे उभं आहे.
हो.
दास दास दीपक म्हणे बाबा तू मजला भेट देशील का? तुझ्या गावी नाही आलो, तुझ्या गावी नाही आलो, तू माझ्या स्वप्नात येशील का? जंगलातल्या गुणा बाबा गरीबाला तू पावशील का? असे गाणे खूप आहेत.
हे व्यक्तिमत्व आहे. तुम्ही ते गाणं ऐकलं, तुम्ही युट्यूबवर जंगलातला गुन्हा बाबा नावाचं गाणं टाका, तुम्हाला समधूर कोणतरी एका गायकानं गायला आहे तो आवाज. या ते गाणं जे आहे इतकं सुंदर गाणं आहे या माणसाने लिहिलं. आज त्या माणसाची परिस्थिती पहा. आणि कला आहे gavran ninety, ज्या कलाकाराले, हा कलाकार माणूस आहे, या माणसाला माझ्या प्रसिद्धीची गरज नाही आहे, उलट या माणसाच्या मी प्रसिद्ध होईल. पण आज या कलाकाराची हे कंडिशन आहे. गुन्हा बाबा गेले, त्याच्यानंतर या माणसानं लग्न नाही केलं, वाताहत झाली आयुष्याची. आता कुठेही फिरतात. परतवाडा शहरात बाजार समिती अचलपुरात मला भेटले आणि मी आवर्जून त्याला आणलं की या तुम्ही माझ्यासोबत बोला, चर्चा करा.
दुसरे गाणं दुसरे गाणे आमच्यामध्ये.
त्याने ओळखलं आणि एकदम अशा गुन्हाबाबाच्या भरपूर काही अभंग, आपण गाणे नाही म्हणतो, अभंग या व्यक्तीने लिहिला आहेत. या व्यक्तीचा मी खरोखर मनापासून सन्मान करतो.